श्री स्वामी समर्थ. सर्व मित्रमैत्रिणींचे आपल्या श्री दत्त अनुभूती परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर निरंतर राहू दे. आज आपण स्वामी भक्त श्री गोपाळबुवा केळकर लिखित बखरीतील बखर क्रमांक एकशे ब्याण्णव ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते की आपल्या श्री दत्त अनुभूती या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्याकडेही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप करा. आपण त्या हजारो भक्तांपर्यंत पोहोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. बखर क्रमांक एकशे ब्याण्णव, अन्नपूर्णेकडील भोजन. एकदा कोंदळी गावाच्या रानातून जात असताना त्या दिवशी सकाळपासून समर्थांनी काही खाल्ले नाही आणि सेवेकऱ्यांनाही काही खाऊ दिले नाही. त्या दिवशी सुमारे शंभर सेवेकरी बरोबर होते. सेवेकरी वारंवार प्रार्थना करीत होते की महाराज, कोठेतरी राहून काही खाण्यापिण्याची व्यवस्था करण्याची आज्ञा व्हावी. तेव्हा महाराज म्हणाले, चला, आज तुम्हाला अन्नपूर्णा जेवू घालणार आहे. असे म्हणत कोंदळी गावच्या रानात फार काटे, पण तशातूनही महाराज कोणाचेही न ऐकता काट्यातून जाऊ लागले. असे होता होता दिवस मावळण्यास जाऊ लागला. शेवटी श्रीपाद भट वाटेत आडवा पडला आणि म्हणू लागला, महाराज, आम्ही सर्व भुकेने तडफडत आहोत. आमचे सगळ्यांचे प्राण घ्यावे, मग पाहिजे तिकडे जावे. असे ऐकताच महाराज एका आंब्याच्या झाडाखाली उभे राहिले. तेव्हा सर्व सेवेकऱ्यांनी आसपास उतरून जागा साफ केली आणि पाणी कुठे आहे असा तपास करू लागले. तेव्हा अर्धा कोसावर पाणी आहे असे समजताच धोंडोबा, मालबा, खेमदास, काशीकर बुवा, गोविंद पुराणिक यांना बरोबर घेऊन श्रीपाद भट पाणी आणण्यास गेले. घागरी भरून काही वेळाने पाणी घेऊन आले. थोडे काही खावे अशी महाराजांची प्रार्थना करू लागले. तेव्हा स्वामी समर्थ महाराज म्हणाले, तुम्ही भोजन करा म्हणजे आम्ही खाऊ. तेव्हा श्रीपाद भट म्हणाला, महाराज, भोजन इतक्या मंडळींना या रात्री कुठून मिळणार? तेव्हा महाराज सांगू लागले, त्या पलीकडच्या मळ्यात जा, अन्नपूर्णा वाट पाहत आहे. असे श्रीगुरूंच्या मुखातील भाषण ऐकून काही जण म्हणाले, तेथे कोणी वाढून ठेवले आहे का? पण श्रीपाद भटांना स्वामींचरणी पूर्ण विश्वास होता. त्यामुळे ते पाच सहा असामींना बरोबर घेऊन कंदील घेऊन पलीकडील एका मळा दिसत होता त्या ठिकाणी गेले. तो तेथे एक चमत्कार झाला पहा. एक पोक्त वयाची बाई एका झाडाखाली उभी होती. तिच्याजवळ जाऊन श्रीपाद भटाने नमस्कार करून बाईंना विचारले, येथून गाव किती लांब आहे आणि काही अन्नाची सोय होईल का? असा बाईला प्रश्न करताच बाई सांगू लागली, आज आमच्या गावातील काही मंडळी येथे भोजनासाठी यायची होती. त्यासाठी स्वयंपाक तयार करून ठेवला होता. अद्याप कोणीही आले नाही. मी मोठ्या काळजीत होते की या अन्नाचे काय करावे. तुम्ही आलात बरं झालं, फार चांगली गोष्ट झाली. आता कृपा करून हे अन्न तयार झालेले आहे, हे घेऊन जा. येथे पाणीही आहे. तेव्हा श्रीपाद भट आणि बाकीची मंडळी जाऊन भाताची तपेली, आमटी, वरण, पोळ्या, तूप, भाज्या वगैरे पदार्थ उचलून घेऊन जाऊ लागली. इतक्यात श्रीपाद भट बाईंना म्हणाले, तुम्ही येथे एकट्या कशा राहाल? तुम्ही आमच्याबरोबर स्वामी महाराजांच्या दर्शनाला चला, असे श्रीपाद भटांनी सांगितले. त्यावर बाई हात जोडून म्हणाली, माझा नमस्कार सांगा. माझे नाव अन्नपूर्णा. मी मागाहून दर्शनाला येते, तुम्ही चला पुढे. असे ऐकून श्रीपाद भट व बाकीची मंडळी चालू लागली. श्रीपाद भट मागे वळून पाहू लागले तो ती बाई दिसेनाशी झाली. हा अद्भुत चमत्कार पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. मग ज्या ठिकाणी महाराज होते त्या ठिकाणी ते अन्न घेऊन ती मंडळी आली आणि सर्वांना ही गोष्ट त्यांनी सांगितली. मग पाने वाढून घेऊन श्री समर्थांना नैवेद्य समर्पण करून सर्वांचे यथेच्छ भोजन झाले. आनंदाने इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगत बसले आहेत. इतक्यात बाबा जाधव यांनी श्री सद्गुरू महाराजांना प्रश्न केला, महाराज, ती बाई कुठली आणि कोण? तेव्हा महाराज म्हणाले, ती आमच्याच कुटुंबातील होती. तेव्हा सर्वांची खात्री झाली की महाराज जे म्हणत होते अन्नपूर्णेकडे भोजनाला चला, तर हीच ती मातोश्री, संपूर्ण जगाला अन्न पुरवणारी. काय आम्ही पापी अज्ञानी, तिचे दर्शनही घेतले नाही, नमस्कारही केला नाही. समर्थांची अगाध लीला आहे, असे म्हणत सर्वजण झोपी गेले. सकाळी उठून सेवेकरी श्रींना नमस्कार करून विचारू लागले, महाराज, ही भांडी काय करायची? तेव्हा सद्गुरुराज हसून म्हणाले, भांडी तुमचीच आहेत. आणि सकाळी सेवेकऱ्यांसह स्वामी महाराज दुसऱ्या गावी निघून गेले. येथे बखर क्रमांक एकशे ब्याण्णव समाप्त होते. श्री स्वामी समर्थ.